मोटरीचा आवाज येऊ राहिलाय, लाईट आली वाटतं. काय करू राहिला माऊली तू? झाडाला पाणी घालतोय का? घाल घाल. मम्मी कुठे गेली?
गावात.
गावात कशाला?
मला काय माहिती.
ए, मम्मी पडली. अरे अरे अरे, हे काय झालं? अरे, माऊलीची मम्मी पडली थार गाडीतून. अरे, हे काय झालं? अरे अरे अरे, सोड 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 सोड. अशी कशी पडली? हा, उचल तिला. ये खाली ये. थांब थांब, हळूहळू ये, हळूहळू ये. अरे, तुला गाडी चालवता येत नाही ती गाडी कशाला घेऊन गेली तू? हा.
जा ना, मी चालूच आणि तू जाऊ द्या.
हा, तूच चालव बाबा. गावात गेली होती ही गाडी घेऊन तू?
हा, गावात गेले ते.
हा.
इथून उताने नाही आता गाडी.
अरे, त्याचा आरसा तोडून टाकला तू पाय.
पप्पा, बंद करा ना गाडी.
गाडी आता थांब.
बंद करा.
बंद बंद केली. चला, घे पुढं.
पप्पा, तिकडे आणलं मम्मी, ते बघा.
पुढे. अरे बापरे, ये आणाय गेली होती काय तू?
हा.
ही गाडी घेऊन गेली होती तू?
तीच गाडी घेऊन गेले.
का बरं?
ती येत नाही. तुम्ही थारची चावीला पण ठेवली.
हा.
मग आता मी कशावर जाऊ?
मग तू माऊलीची गाडी घेऊन गेली गावात?
माऊलीची गाडी गेले घेऊन, पण इथं तो खड्डा होता ना.
हा.
मला त्याच्यात ती गाडी अटकली म्हणून मी उलटी झाली.
अरे, बरं झालं आम्ही जवळ होतो. हम्म? किती लोक हसले असते तुझ्यावर. हा.
तुला गाडी चालवता येत नाही तर कशाला नेली होती?
माऊली, तुला द्यायचीच नव्हती ती गाडी तुझी. तू गाडी काय दिली तिला?
मी नाही दिली, मी झोपेला होतो. मला सकाळी सांगितलं होतं मम्मीने.
हा.
सकाळी आता उठलं का झाडांना पाणी टाक.
आता एक kinder joy कोणला कोणला खायचं?
मला, मला, मला.
मला बी खायचंय.
तुम्हाला तुमच्या लहान राहील.
पण मग खाऊ दे ना. दे दे, फोड ना ते.
थांब मी देते.
माऊलीकडे दे.
बस.
कसं आहे ते kinder joy दाखव. त्याच्यावर तर नाव I balls नाव आहे. दाखव काय ते. अरे बाप रे बाप, ते डोळा येतो तो कोणता कलरचा आहे?
Pink colour.
हा, दर येतो लागे.
मी ग्रीन कलरचं नको, मी दुसरं.
किती आणले असे या बॉक्स मध्ये? किती ग?
पूर्ण बॉक्सच घेऊन आहे.
आपण किती नग आहे त्याच्यात?
भरपूर आहे, मोजले नाही ना.
हा का? केवढाच आहे तो बॉक्स?
350 रुपयाचा.
आता ते एका दिवसात संपून टाकतील तेवढे.
नाही नाही, एका दिवसात काय एक एकच खायचं.
बापा, भूत सारखं नाव आहे.
हम्म.
खोलून पाहू का?
हा, खोल ना.
असं नाही खोलायचं, असं खोलायचं.
त्याच्यात काही निघतं का रे माऊली?
मग खेळणे बी निघतं.
खेळणे पण?
मी युट्यूबला पाहिले.
हा, माऊलीच्या ह्याच्यात काय निघतं आपण बघू. हा,
हलून पाय कशात खेळ हे का?
काहीतरी आहे त्याच्यामध्ये.
थांबा थांबा.
खोल बर पटक्यान, काय त्याच्यामध्ये?
काय?
सानू, तुला अजून फोडता नाही आलं का?
नाही.
फोड ग हे.
मी फोड, मी फोडतो.
आणि फोड.
दे, मी देते फोडून.
येईल फोडता, माऊली हुशार आहे.
माऊलीला येतं फोड.
हे बघ, फोडलं त्याने. आता दोघांनी पण फोडा. आता ते त्याच्यामध्ये काय निघतं आपण बघू हा.
काही नाही होत. शिट्टी.
शिट्टी निघाली. हे सानूचे जसे कपडे ना पिंक कलरचे, तशीच शिट्टी निघाली हा ना पिंक कलरची.
मला ते शिट्टी पासून.
अन खोल बरं पटक्यान, तुला अजून खोलता नाही आलं ते. काय आहे दाखव.
पिकाचू.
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 गणपती बाप्पा.
मोरया. बरोबर, गणपती बाप्पा आहे हा ना. किती छान आहे.
मम्मी, माझं दे ना ते. पप्पाला भारी आहे.
हा, मला दे ना एक ना.
तुमचं घ्या ना.
मी आता हे बॉक्सच घेऊन जातो, तुम्हाला देणारच नाही, तुम्हाला देणारच नाही मी आता. मला घेऊन जातो मी, तुम्हाला देणारच नाही मी. हे बॉक्स घेऊन चाललो.